महिलांचं संरक्षण करण्यासाठी असमर्थ ठरलेल्या भाजपाला महिला व तरुणांनी धडा शिकवण्यासाठी वेळ आली आहे, असे शिवसेना ठाकरे गटाचे युवासेना प्रमुख व माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. पैठण येथे महाराष्ट्र स्वाभिमान सभा आयोजित केली होती. पैठण शहरात आज सोमवार रोजी सकाळी 12 वाजता आदित्य ठाकरे यांचा रोड शो झाला. पैठण विधानसभा निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांनी झळकावून शक्तीप्रदर्शन केलं. सकाळी 12 वाजता पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आदित्य ठाकरे यांचे आगमन झाले. यावेळी पैठण येथील विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेल्या ठाकरे गटाचे पैठण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी गटबाजीचे दर्शन घडविले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून रोड शोला सुरुवात झाली. या रोड शोचा समारोप शहरातील माहेश्वरी धर्मशाळा येथे करण्यात आला. याप्रसंगी माजी खासदार चंद्रकांत खैरे, पैठण तालुका प्रमुख मनोजभाऊ पेरे, पैठण शहर उपप्रमुख कल्याणभाऊ मगरे यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आदित्य ठाकरे यांना जरांगे पाटील यांचे सुरू असलेले मराठा आरक्षण आंदोलन याविषयी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची पक्षाची भूमिका विचारण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी गेले असता स्थानिक नेत्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकाऱ्यांना धक्काबुक्की करून अरेरावीची भाषा वापरली. पण थांबतील ते मराठा कसले? त्यांच्या उत्तराला प्रत्युत्तर देऊन शिवसेना नेते उबाठा आदित्य ठाकरे यांना त्यांच्या पक्षाची भूमिका व जरांगे पाटलांच्या भूमिकेविषयी मत विचारून निवेदन दिलं. मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी यांना धक्काबुक्की करणाऱ्या आदित्य ठाकरे सेनेच्या स्थानिक पदाधिकारी व स्थानिक नेत्याचा सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.
आदित्यसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख, पैठण येथे आले असता सकल मराठा समाज पैठण यांनी आम्ही सर्वांनी मिळून त्यांना एक संविधानिकरित्या निवेदन देऊन त्यांना आज आम्हाला विचारणा करायची होती तर बाबा, एक वर्षापासून मनोज पाटील जरांगे यांचं मराठा समाजाला ओबीसीतून 50%च्या आतून आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहेत का? जर पाठिंबा असेल तर एक वर्षभर तुम्ही काय केलं, असा आम्ही त्यांना प्रश्न विचारणार होतो, त्यांना निवेदन देणार होतो. पण येथील काही स्थानिक शिवसेनेच्या, काही ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही जातीवंत मराठा आहोत, आम्ही मावळे आहोत. आम्ही त्यांना जशाच तसा जबाब दिला आणि आदित्य साहेब यांना आम्ही प्रश्न विचारले.